Shivam Agro YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सध्या कारखान्याच्या ऊस तोड सुरू झाल्यामुळं जनावरांसाठी वाढ, ऊसाचं वाढ उपलब्ध होत असताना आपण दिसतंय. बरेच शेतकरी ऊसाच्या वाड्याचा उपयोग सर्रासपणे जनावरांच्या चाऱ्यासाठी करतात, त्याप्रमाणे मीही करतो. परंतु मला सगळ्या पशुपालकांसाठी माहितीसाठी हा व्हिडिओ बनवावा असं वाटतो, कारण मी एक दोन वर्षापासून हा एक प्रयोग करत असतो. त्या वाड्याचा जर अतिरेक झाला, ऊसाचा आणि वाड्याचा, तर त्यांच्या शरीरावरती शंभर टक्के परिणाम होतो. कारण ह्या वाड्यामध्ये इकॉनॉटिक ॲसिड असतं, फिनो फिनोलिक ॲसिड असतं आणि त्याप्रमाणे एक त्यांच्या आरोग्यासाठी अपायकारक असणारं हे ऑक्सिलेट म्हणून हे एक ॲसिड असतं, त्याचा परिणाम जनावरांच्या आरोग्यावरती होतो. हे वाड्यामधून ज्यावेळेस त्यांच्या अन्नातून शरीरामध्ये जातं त्यावेळेस त्या जनावरांच्या शरीरामध्ये असणारा जे कॅल्शियम आहे ते त्याच्याबरोबर संयोग पावतं आणि जनावरांच्या लघवीद्वारे हे शरीरामधून बाहेर पडतं आणि प्रथिनांचं प्रमाण वाड्यामध्ये कमी असल्यामुळं जनावरं वीक व्हायला सुरुवात होतात आणि आजारी पडतात आणि अशा पद्धतीने मग लागवडीसाठी त्यांचा त्यांना त्रास होतो. अशा बऱ्याच गोष्टी यामधून फक्त वाढ दिल्यामुळं होऊ शकतात. मग वाढ द्यायचं का किंवा द्यायचं नाही? तर जर पर्याय असेल तर कमी प्रमाणामध्ये, पर्याय नसेल तर कमी प्रमाणामध्ये वाढ द्या. आणि जर वाढ देणं तुम्हाला भागच असेल तर मात्र तुम्हाला मी जो उपाय करतो तो करावाच लागेल. मित्रांनो, मी दरवर्षी ज्यावेळी सुरुवातीला वाढ जास्त मिळतं त्यावेळी ते वाढ घेऊन अशा पद्धतीने घरगुतीच पद्धतीने मुरघास करतो. ही अशी कुट्टी करतो, ही पाहू शकता तुम्ही, ही वाड्याची कुट्टी आहे. वाड्याची कुट्टी एक दोन दिवस वाडं आपण सुकून देतो आणि मग त्यांची कुट्टी करतो. कुट्टी करून हे आपण अशा पद्धतीने हवा बंद करण्याचा प्रयत्न करतो आणि दाबून घेऊन आपण अशा पिशव्या बनवतो, जेणेकरून काय होईल, ज्यावेळेस आपल्याला खा खाद्य देण्याची वेळ येईल त्यावेळेस आपण ह्या सुरुवातीला केलेल्या ज्या बॅग आहेत पंधरा दिवसानंतर त्या चालू करतो, जेणेकरून नवीन येणाऱ्या वाड्याचा आपण नवीन मुरघास बनवायचा आणि ज्या जुन्या बॅग आहेत त्या वापरायला सुरुवात करायच्या. याचा फायदा असा होतो की आपण <clears throat> पूर्ण वाडं अगोदर दिल्यामुळे जनावरांच्या आग आरोग्यावर जे परिणाम होतो, जे ऑक्सिलेट जे अपायकारक ॲसिड ज्यांच्या शरीरामध्ये जातं त्याचा परिणाम कमी होतो आणि जनावरांना जो त्रास होणार आहे तो त्रास आपल्याला टाळता येतो. मग मित्रांनो, जनावरांना आपण वाडं घालायचंच असेल आणि आपल्याला घालावं लागणारच असेल तर नक्की घाला, हरकत नाही. परंतु तुम्हाला त्या वाड्याचा मुरघास करून जर तुम्ही वाडं जर घातलं तर मात्र नक्कीच तुमच्या जनावरांना होणाऱ्या अडचणी आणि आजारपण हे आपल्याला टाळता येईल. तर मित्रांनो, नक्की वाड्याचा मुरघास करून वापरा. धन्यवाद.